साजरी केली. खरं जर म्हणलं तर महापुरुषाची जयंती ही एकाच दिवशी साजरी झाली पाहिजे. महापुरुषाची जयंती ही एकतर तिथीप्रमाणे किंवा तारखेप्रमाणे साजरी झाली पाहिजे असं माझं मत आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही फक्त जन्मतारखेनुसार साजरी होती, तसेच कंकाई महाराजांची जयंती ही त्याचप्रमाणे साजरी झाली पाहिजे. आणि आता शिक्षणाकडे वाटचाल करणारे आजचे समाजातील तरुण पोरं गेल्या चार पाच वर्षामध्ये स्पर्धा भरपूर वाढलेली आहे आणि यासाठी माझ्या समाजातील तरुणांना मार्गदर्शनाची गरज आहे. आपण प्रबोधन करतोय, हे करत असताना या ठिकाणी महाराज बोलत होते, त्यांनी सांगितलं की कथा, त्यानंतर तुम्ही या गोष्टीकडे वाटचाल करा. पण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि माझा समाज त्या ठिकाणी संघर्ष करत आहे. त्यानंतर एक बंधू बोलत होते की समाजाला काही तरुणांना व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी माझ्याकडे तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहे. कारण बँकेत गेलं तर अधिकारी ज्यावेळेस कर्जाचा विषय काढला प्रतिसाद देत नाही आणि त्यांनी सांगितले की दोन हजार वीसच्या नंतर आपण स्किल डेव्हलपमेंटकडे वाटचाल केली, त्या माध्यमातून अनेक योजना ह्या आहे, पण त्या आपल्या समाजातील तरुण पोरांना माहिती नाही. त्या आणि एक गोष्ट आजच्या एक महिन्यापूर्वी घडलेली एक गोष्टी मला सांगायचं वाटतं. आपलं फुलंब्री तालुक्यातील बाबरा गाव या ठिकाणी आपल्या डोर समाजातील एका मुलीवरती तिला जीव देण्याची वेळ आलेली, तर त्यासाठी माझा समाज जागृत होणार आहे का नाही मला सांगा. ज्यावेळेस एखाद्या महिलेला आपण किंवा एखाद्या मुलीच्या साधा फोन जर चुकून लागला आणि तिने जर त्याच्यावरती रिॲक्शन केलं तर तुम्हाला सांगतो सात वर्षाची शिक्षा होती, तो मुलगा जेलात जाऊ शकतो. मग इथं तर एका मुलीने आत्महत्या केली, मग समाज कुठे मागे आहे?
समाजातील लोकांनी आवाज उठवला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कायदा दिला अट्रॉसिटीचा. जर आपल्या समाजातील एखाद्या मुलीवरती अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी गोड समाजातील प्रत्येक नागरिकांनी पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, यांना निवेदन करून यापुढे समाजातील एखाद्या मुलगा असो या मुलगी असो किंवा महिला असो यांच्यावर अत्याचार होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. नाहीतर समाजातील मुली अशा जीव देईल आणि तुम्ही म्हणसाल की ह्या गोष्टी चालत असतात. आई वडिलांनी जागरूक राहा. आपल्या मुलीवरती जर कोणी वाईट नजर टाकत असेल तर त्याला तिथे ठेचा, कारण कायदा तुमच्याकडे, पण तुम्ही चुकीचं वागू नका. दुसरी गोष्ट सांगायची आहे की आपल्या समाजातील अनेक अनेक मुलं मुली नोकरीला लागतात, पण त्यांची या ठिकाणी सत्कार सोहळा होतो, काहीचा होत नाही. आणि मी अध्यक्ष सचिव यांना विनंती करेन की तुम्ही ज्यानंतर जसं दहावी बारावी किंवा पदवीधर झालेल्या एखाद्या मुलाचा सत्कार करता, तर त्याच पद्धतीने एखादा मुलगा जर सरकारी नोकरीला लागत असेल, तो चपराशी जरी झाला तर त्याला लय महत्व आहे, आणि एखादा कलेक्टरही झाला त्याला भरपूर महत्व आहे.